Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुलांनी ध्येय निश्चित करावी - डॉक्टर प्रमोद कसबे. राष्ट्रीय खेळ दिवस उत्साहात साजरा. Education of India Solapur chapter यांचा तेरावा वर्धापन दिन आणि मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस राष्ट्रीय खेळ दिवस म्हणून दरवर्षी एकोणतीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. आज राष्ट्रीय खेळ दिवस सोलापूर येथील पद्म रेसिडेन्सी गार्डन, पद्मानगर, हॅपी होम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यावेळेस All Solapur Association of Sports for ऑलचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद कसबे, जागृती पब्लिकेशन मालक विजय गायकवाड, ज्येष्ठ साहित्यिक व कवी देवेंद्र औटी, हॅपी होम स्कूलचे चेअरमन देशपांडे, प्रमुख मार्गदर्शक व फाउंडर मेंबर संतोष चिंचकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी देवेंद्र औटी यांनी केले तर प्रास्ताविक अप्पासाहेब चिंचकर यांनी केले. राष्ट्रीय खेळ दिवसाच्या या कार्यक्रमात सेवा सदन school, Deshpande school, happy home स्कूलचे विद्यार्थी यांनी सहभाग नोंदविला. सदर कार्यक्रमामध्ये खेलो इंडियामध्ये समाविष्ट क्रीडा प्रकारातील थांगता या खेळाचे प्रदर्शन या वेळेस करण्यात आले. त्याचप्रमाणे ओवी नाम कराटे व मार्शल आर्ट यांचे प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. तसेच मुलांचे मनोगत व त्यांचे मत, राष्ट्रीय खेळ दिवसाचे महत्त्व यांचे कथन उपस्थित विद्यार्थ्यांकडून करण्यात आले. प्रात्यक्षिक कार्यक्रमामध्ये एक मिनिटात शंभर सिटअप काढण्याचा लघुविक्रम नोंदविण्यात आला. यावेळेस बोलताना डॉक्टर प्रमोद कसबे यांनी कोविड महामारीमध्ये आरोग्य संस्था आणि शारीरिक संस्था यांनी खूप मोठे योगदान दिले असल्याचे सांगितले. शरीर व मन सदृढ असेल तर शारीरिक व्याधी होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने योग, प्राणायाम, अनुलोम विलोम, शारीरिक कसरती, चालणे, धावणे, पळणे इत्यादी कसरती करण्याचे महत्त्व त्यांनी यावेळी सांगितले. शरीर निरोगी असेल कोविड, डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार आपल्यापर्यंत येणार नाहीत असे त्यांनी सांगितले. हॅपी होमचे देशपांडे सर यांनी मुलांनी भारतासाठी गोल्ड मेडल मिळवण्याचा मानस करावा असे सांगितले. उच्च ध्येयप्राप्ती असे ध्येय निश्चित केले तर आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचू श असे त्यांनी सांगितले. जागृती पब्लिकेशनचे विजय गायकवाड यांनी मुलांनी आपल्या सुप्त गुणांना वाव देणे, इच्छित क्षेत्रामध्ये आपले करिअर बनवावे असे सांगितले. प्रत्येक व्यक्तीने खेळाडू वृत्ती जोपासली पाहिजे, सतत आनंदी राहिले पाहिजे असेही त्यांनी सांगितले. कवी देवेंद्र आवटी यांनी शारीरिक सौष्ठव, खेळाचे महत्त्व व जागतिक गावात संस्था पोहोचण्यासाठी योग्य ती मदत करण्याचे आवाहन यावेळी केले.
मिळालेली आहे ऑलिम्पिकमध्ये आणि पुढच्या ऑलिम्पिकमध्ये तुमच्यापैकी निदान एक किंवा दोन खेळाडू ऑलिम्पिकपर्यंत जावं ही माझी आणि चिंचकर सरांची इच्छा आहे. ती मी आज तुमच्यासमोर बोलून दाखवतो. कोण कोण जाणार आहे ऑलिम्पिकला? हात वर करा मला फक्त. बघा, हात तर सगळ्यांचे वर झाले. सगळ्यांना शुभेच्छा आहेत. कुठल्या ना कुठल्या तरी खेळाच्या स्वरूपातलं तुम्ही तिथपर्यंत पोहोचावं, तुमचं, तुमच्या आई वडिलांचं, तुमच्या सरांचं, तुमच्या शाळेचं नाव पुढं न्यावं ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. तुम्हाला ह्या खेळ दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भरपूर मेहनत करा, भरपूर अभ्यास करा काय, आणि तुमचं नाव या देशासाठी फार मोठं करा, एवढीच तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. मला दोन शब्द बोलण्यास संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. आणखी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिलेली आहे की चिंचकर सरांची फार एक वर्ष दोन वर्षापासून माझ्या मागं इच्छा आहे त्यांचा की सर मला ग्राउंड देऊ उपलब्ध करून द्या, तर तेवढी एक जबाबदारी माझी राहिलेली आहे. चिंचकर सरांना कमीत कमी एक अर्धा किंवा एक एकराचं ग्राउंड उपलब्ध करून द्यायची जबाबदारी मी घेतोय. लवकरात ती पूर्ण पूर्ण हो म्हणून या गणपतीला तुम्ही जाताना नमस्कार करून जावा की सरांची इच्छा लगेच पूर्ण होऊ दे. हा सध्या सुद्धा आपल्याला या पद्मनगर जाती संस्थेनं आपल्याला अगदी नाममात्र याच्यामध्ये तुम्हाला खेळण्यासाठी तिथं जागा, सरावासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे त्यांचेही खूप धन्यवाद मानावेसे वाटतात. Thank you.
धन्यवाद सर. या संपूर्ण कार्यक्रमाचा जो मूळ उद्देश होता, मला वाटतं की तो आपण इथं जाहीर केलेला आहे. तर तो सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि गणपतीच्या आशीर्वादानं पूर्ण होईल, यामध्ये काय प्रश्नच नाही. कारण का तर आप्पासाहेब चिंचकर यांना ज्या गोष्टीची अत्यंत गरज आहे, प्रत्येक घरातला पोरगा इथं आलेला पाहिजे, मी तर म्हणतो अशा ह्याच्यामध्ये त्या गोष्टीची फारच गरज आहे, ती तुम्ही जाहीर केलेलं आहे. तुमचा आणखी एकदा आपण टाळ्याच्या गजरामध्ये सरांचं स्वागत करूया या त्यांच्या गोष्टीनुसार. सूरज कामूर्ती, आपण यावा आणि आम्हाला जरा दोन गोष्टी सांगा.
Good morning. Good morning, friends, sirs, and respective guests. Myself, Suraj Kumar Kamurti, and I'm studying in Valentine Circle English Medium School. Today, the National Sports Day and also Major Dhyan Chand's birthday. So, you have, I hope you have all enjoyed this day and speeches. So, thank you for coming here. Enjoy this day. Thank you. Thank you, sir.
आरोग्य यंत्रणा आहे, या यंत्रणेने या आजाराला बऱ्यापैकी म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सावरण्याचं काम केलं. आणि याच्यामध्ये जी फिजिकल एज्युकेशन ही संस्था जी आहे, म्हणजे शारीरिक संस्थेमध्ये काम करणारे जे लोक आहेत, ज्यांनी आरोग्याबद्दल आणि आरोग्य नीट कसं राहावं याबद्दल बरंच काम केलं, अशा बरेच त्या लोकांचा आपण या ठिकाणी आभार मानूयात. कारण हे जर लोक नसते आणि आपलं जर आरोग्य व्यवस्थित नसतं तर आपण ह्या कोविड महामारीमध्ये आज या ठिकाणी एकत्र असू शकलो नसतो. जर आपलं आरोग्य जर व्यवस्थित असेल तरच आपण या ठिकाणी या सांगता का कथा करू शकलो असतो किंवा इतर ओविनामचे कराटेचे आर्ट्स करू शकलो असतो, जर आपण आपलं आरोग्य जर व्यवस्थित करू ठेवू शकलो असतो तर. मग ह्या सगळ्या कामामध्ये जे ज्यांनी योगदान दिलं हे लोक म्हणजे डॉक्टर्स आहेत, आपले आई वडील आहेत, जे वडीलधारी लोक आहेत, जे तुम्हाला कसं आपलं पर्सनल हायजीन व्यवस्थित ठेवा हे सांगतं, हे महत्त्वाचं आहे. कोविडच्या अनेक लक्षणं आपण बघितली. पूर्वी आपण काय ऐकायचं, फक्त ताप, सर्दी, खोकला हे लक्षणं कोविडमध्ये आहेत असं आपण ऐकायचो. त्यानंतर अनेक दुसरा आजार आले, त्याच्यामध्ये त्वचेवर येणारे पुरळं, डोळ्या डोळे येणे, डोळ्यामध्ये लाल येणं, पाणी येणं, स सांधे दुखणं असे पण लक्षण त्यामध्ये असतील. त्यासोबत जुलाब येणं. आपण पूर्वी जुलाब म्हणले की आपण अतिसार किंवा डिसेंट्री डायरिया असं म्हणायचो, लेकिन परंतु आता कोविड महामारीमध्ये जुलाब आहे म्हटले की आपण लगेच त्याचा कोविडचा आजार आहे असा गृहीत धरतो आणि त्याची त्या तपासण्या करून घेतो. आता नवीन एक आजार सोलापुरामध्ये आहे, जास्त प्रमाणामध्ये डोकं वर काढतो, तो आहे डेंग्यू. तर हे डेंग्यू आजार हा होऊ नये मग आपण काय करायचं की पूर्ण असलेले कपडे घालायचे, जे पायापर्यंत घोट्यापर्यंत पूर्ण पूर्ण झाकले जाईल असे कपडे घालायचे. पाणी साठवू द्यायचं नाही आपल्या घरामध्ये. आपण आई वडिलांना सांगायचं की घरामध्ये पाणी साठवू देऊ नका. जे आपण बॅरल भरून ठेवलेले आहे ते जर दोन तीन दिवसाला रिकामे करायचे. पाण्याची आपल्याकडे टंचाई आहे ठीक आहे, परंतु असे उघड्या ठिकाणी जे ठेवलेले पाणी असते त्यामध्ये ह्या डेंग्यूसारखे मच्छर जे आहेत ते तयार होतात आणि आपल्याला आजार देतात. याच्यामध्ये प्लेटलेट्स काउंट जर कमी झाले, ज्या रक्तातल्या पेशी असतात ते कमी झाले तर आपल्याला ब्लिडिंग अंगात रक्तस्राव सुरू होतो, रक्तदाब कमी होतो आणि आपल्याला जीवाशी मुकावं लागतं. मग आपल्याला कोविड महामारीसोबत डेंग्यूचा आजार सुद्धा सुद्धा लढायचा आहे आणि परत एक डेल्टा म्हणून एक नवीन प्रकार आलेला आहे, त्याच्यासोबत लढायचं आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे की प्रत्येकाने आपलं पर्सनल हायजीन जपायचं आहे आणि त्यासोबतच आपल्या आरोग्याकडे लक्ष देता देता आपल्या फिजिकल फिटनेसकडे पण लक्ष द्यायचं आहे. प्रत्येकाने रोज उठल्यानंतर व्यायाम करणं, सकाळी उठल्यानंतर एक ग्लासभर पाणी पिणं, आईला नमस्कार करणं, अभ्यास करणं, यासोबत बाकी तुम्हाला जे आवडतं टी व्ही बघणं वगैरे तुम्ही करू शकता, पण त्यासोबत महत्त्वाचं काय की स्वतःचं आरोग्य जपण्यासाठी काम करायचं. मेजर ध्यान ध्यानचंद यांनी तीन मेडल्स गोल्ड मेडल घेतले, हे आपण जसं अभिमानाने सांगतो त्याचप्रमाणे आपण देखील भारतासाठी काय करू शकतो हे स्वतःच्यात एक गोल तयार करायचा. एक मोठा गोल आपण तयार केला तर आपण त्या जवळ तरी पोहोचू शकतो. त्यामुळे प्रत्येक मुलाने, प्रत्येक मुलींनी आपला एक गोल निश्चित करायचा, एक ध्येय निश्चित करायचा आणि त्यासाठी.
आणि अशा या कार्यक्रमामध्ये आपण सर्वच बाजूनी साकल्याने विचार केलेला आहे. मान्यवरांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे ते खरोखर अमूल्य असं आहे. आता आपण अशा एका व्यक्तीला विनंती करणार आहोत, प्रसन्न देशपांडे सरांना, की ज्यांच्या नावातच हॅपी होम आहे.
म्हणूनच आज हॅपी होमची फार गरज आहे तुम्हाला आम्हाला. आपल्याला होम आहेत पण हॅपी आहे का नाही हा खरा प्रश्न आपल्याला समोर उभारलेला आहे. आणि या वयातही सर व्यायाम करतात, त्यांचा अपघात होऊन देखील आज ते अतिशय एका वेगळ्या तळ तळमळीनं समाजासमोर एक त्यांनी आदर्श म्हणून धरलेला आहे. तर त्यांच्या मी विनंती करतो सरांना की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
व्यासपीठावरील आदरणीय Awate sir, doctor Kasbe sir, Gaikwadji, आमचे मित्र आणि तुमच्या सगळ्यांचे लाडके सर चिंचकर सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, स्पोर्ट्स डेच्या निमित्तानं आपण आज या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. आज आणि उद्या दोन दिवस भरगच्च कार्यक्रम चिंचकर सरांनी ठेवलेले आहेत. या कार्यक्रमाचा उद्देश काय असतो, तर दररोज तुम्ही येता, इथं प्रॅक्टिस करता, सरांनी सांगितलेले सगळे व्यायाम करता, घरी जाता. पण हे तुम्ही केलेले व्यायाम कोण बघत नाही, रस्त्यावर जाणारे येणारे फक्त बघतात. पण आज तुमचे कार्यक्रम तुम्ही काय करता दररोज हे बघायला आज एवढे सगळे मान्यवर इथं आलेले आहेत. आणि ह्या आदरणीय ध्यानचंदजींच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण जो खेळ दिवस साजरा करतो, नॅशनल स्पोर्ट्स डे, तो खरंच अतिशय चांगला आहे. कारण इतक्या वर्षामध्ये भारताला सुवर्णपदक काय असतं हे कधी बघायला मिळत नव्हतं. फक्त ते मेजर ध्यानचंदजींनीच आपल्याला हॉकीमध्ये मिळवून दिलेलं आहे. आता आपल्याकडं काय झालंय की त्याच्याबद्दलची सगळीकडं प्रसार झालेला आहे. सरकारने सुद्धा सगळ्यात जास्त लक्ष याच्यावरती भर दिलेला आहे. नवीन आपण इव्हेंट्समध्ये आपण भाग घेतो, पार्टिसिपेट करतो आणि आपल्याला गोल्ड मेडल एकात दुसरं एकात दुसरं आता मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्या वर्षी तर मला वाटतं टॅली सगळ्यात जास्त होती ना, गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झमध्ये सगळ्यात मोठी टॅली ह्या वर्षी आपल्याला याला मिळालेली आहे ऑलिम्पिकमध्ये. आणि पुढच्या ऑलिम्पिकमध्ये तुमच्यापैकी निदान एक किंवा दोन खेळाडू ऑलिम्पिकपर्यंत जावं ही माझी आणि चिंचकर सरांची इच्छा आहे. ती मी आज तुमच्यासमोर बोलून दाखवतो. कोण कोण जाणार आहे ऑलिम्पिकला हात वर करा मला फक्त. बघा, हात तर सगळ्यांचे वर झाले. सगळ्यांना शुभेच्छा आहेत. कुठल्या ना कुठल्या तरी खेळाच्या स्वरूपातलं तुम्ही.
जास्त प्रमाणामध्ये डोकं वर काढतो तो आहे डेंग्यू. तर हे डेंग्यू आजार हा होऊ नये मग आपण काय करायचं की पूर्ण असलेले कपडे घालायचे, जे पायापर्यंत घोट्यापर्यंत पूर्ण पूर्ण झाकले जाईल असे कपडे घालायचे. पाणी साठवू द्यायचं नाही आपल्या घरामध्ये. आपण आई वडिलांना सांगायचं की घरामध्ये पाणी साठवू देऊ नका. जे आपण बॅरल भरून ठेवलेले आहे ते जर दोन तीन दिवसाला रिकामे करायचे. पाण्याची आपल्याकडे टंचाई आहे ठीक आहे, परंतु असे उघड्या ठिकाणी जे ठेवलेले पाणी असते त्यामध्ये ह्या डेंग्यूसारखे मच्छर जे आहेत ते तयार होतात आणि आपल्याला आजार देतात. याच्यामध्ये प्लेटलेट्स काउंट जर कमी झाले, ज्या रक्तातल्या पेशी असतात ते कमी झाले तर आपल्याला ब्लिडिंग अंगात रक्तस्राव सुरू होतो, रक्तदाब कमी होतो आणि आपल्याला जीवाशी मुकावं लागतं. मग आपल्याला कोविड महामारीसोबत डेंग्यूचा आजार सुद्धा सुद्धा लढायचा आहे आणि परत एक डेल्टा म्हणून एक नवीन प्रकार आलेला आहे त्याच्यासोबत लढायचं आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे की प्रत्येकाने आपलं पर्सनल हायजीन जपायचं आहे आणि त्यासोबतच आपल्या आरोग्याकडे लक्ष देता देता आपल्या फिजिकल फिटनेसकडे पण लक्ष द्यायचं आहे. प्रत्येकाने रोज उठल्यानंतर व्यायाम करणं, सकाळी उठल्यानंतर एक ग्लासभर पाणी पिणं, आईला नमस्कार करणं, अभ्यास करणं, यासोबत बाकी तुम्हाला जे आवडतं टी व्ही बघणं वगैरे ते तुम्ही करू शकता. पण त्यासोबत महत्त्वाचं काय की स्वतःचं आरोग्य जपण्यासाठी काम करायचं. मेजर ध्यान ध्यानचंद यांनी तीन मेडल्स गोल्ड मेडल घेतले, हे आपण जसं अभिमानाने सांगतो त्याचप्रमाणे आपण देखील भारतासाठी काय करू शकतो हे स्वतःच्यात एक गोल तयार करायचा. एक मोठा गोल आपण तयार केला तर आपण त्या जवळ तरी पोहोचू शकतो. त्यामुळे प्रत्येक मुलाने, प्रत्येक मुलींनी आपला एक गोल निश्चित करायचा, एक ध्येय निश्चित करायचा आणि त्यासाठी विचारसरणी आपली बांधायची आणि त्याप्रमाणे का काम करायचं. याच नॅशनल स्पोर्ट डे निमित्त सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येकाने आपले गोल निश्चित करा. फक्त कराटे स्पोर्ट करून लग्न करून आपल्याला माहेरी सासरी ना जायचं नाही. आपल्याला एक विशिष्ट गोल निश्चित करून भारतासाठी आणि आपल्या स्वतःसाठी, सोलापूरकरासाठी काहीतरी काही योगदान द्यायचं आहे, एवढं ध्यानात ठेवायचं आहे.
धन्यवाद डॉक्टर साहेब, आपण अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. वास्तविक आता आपलं आरोग्य सुस्थितीत राहण्यासाठी ज्या गोष्टी डॉक्टरांनी सांगायला पाहिजे त्या आपण सांगितलेल्या आहेत. भारतीय शारीरिक शिक्षा संस्थान म्हणजेच आप्पासाहेब चिंचकर सरांनी याची उभारणी अतिशय कष्टातून केलेली आहे. आज त्याचा वर्धापन दिनही आहे आणि अशा या कार्यक्रमामध्ये आपण सर्वच बाजूनी साकल्याने विचार केलेला आहे. मान्यवरांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे ते खरोखर अमूल्य असं आहे. आता आपण अशा एका व्यक्तीला विनंती करणार आहोत, प्रसन्न देशपांडे सरांना, की ज्यांच्या नावातच हॅपी होम आहे. म्हणूनच आज हॅपी होमची फार गरज आहे तुम्हाला आम्हाला. आपल्याला होम आहेत पण हॅपी आहे का नाही?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.